Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला बघा साबुदाण्याचा वडा बनवून दाखवणार आहे. खरं तर हा वडा मी चतुर्थीलाच बनवला होता, पण व्हिडिओ अपलोड करता आला नाही, म्हणून मी तुम्हाला ही रेसिपी आज अपलोड करून शेअर करत आहे. तर त्यासाठी इथे मी साबुदाणा घेतलेला आहे भिजलेला. त्यानंतर मिरची आणि शेंगदाण्याचं जाडसर वाटण घेतलेलं आहे. 4 बटाटे उकडून साल काढून घेतलेले आहेत आणि ते थंड होण्यासाठी गाळणीमध्ये ठेवलेले आहेत. त्यानंतर इथे बघा मी मीठ घेतलेलं आहे, लिंबाचं रस घेतलेला आहे. त्यानंतर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे आणि मिरची चटणीसाठी घेतलेली आहे. तर इथे बघा सगळ्यात आधी मी हा साबुदाणा एका मोठ्या ताटामध्ये काढून घेणार आहे. तर सर्व साबुदाणा आपण व्यवस्थित इथे काढून घ्यायचा आहे. जवळजवळ अर्धा किलो एवढा हा साबुदाणा आहे. तर मी पूर्ण साबुदाणा व्यवस्थित काढलेला आहे आणि साबुदाणाही छान मोकळा मोकळा असा फुललेला आहे आपला भिजल्यानंतर. आणि हे जे बटाटे आहेत हे गार झाल्यानंतर ह्या छोट्याशा किसणीवरती मी किसून घेणार आहे. तर इथे व्यवस्थित किसल्यामुळे या बटाट्यांमध्ये गाठी राहत नाहीत आणि मग ते साबुदाणा वडा जेव्हा आपण छान असा व्यवस्थित एकजीव करायला लागतो त्याचं पूर्णच ते मिश्रण, त्यावेळेस छान त्याला बाइंडिंग येतं आणि ही बाइंडिंग चांगल्या पद्धतीने झाल्यामुळे तुमचा वडा फुटणार नाही. तर इथे बघा मी शेंगदाणे आणि मिरचीचं वाटण देखील यामध्ये टाकून घेणार आहे. त्यानंतर इथे मी चवीपुरतं जेवढं आपल्याला मीठ लागतं तेवढं टाकणार आहे. तुम्हाला जर इथे थोडं कलरसाठी लाल तिखट टाकायचं असेल तर तुम्ही ते देखील टाकू शकतात. आमच्याकडे लाल तिखटाचे वडे जास्त करून आवडत नाहीत, म्हणून मी इथे मिरची आणि शेंगदाण्याचं जाडसर वाटण करून यामध्ये टाकलेलं आहे. तर इथे बघा हे व्यवस्थित छान असा साबुदाणा आणि बटाटा चांगला दाबून दाबून असा आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे, म्हणजे त्याला चांगलं बाइंडिंग येतं आणि वडा थापताना मग त्याला चिरा पडत नाहीत आणि चांगल्या पद्धतीने तो थापल्या देखील जातो आणि तळताना फुटत देखील नाही. आणि यापेक्षा अजून जर तुम्हाला काही वेगळी पद्धत सांगायची असेल तर साबुदाणा आहे ना तो चॉपरमध्ये थोडासा तुम्ही फिरवून घ्या किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये पल्स मोडवर एक फक्त 2 मिनिटासाठी तुम्ही फिरवून घ्या. त्यामुळे देखील तुमचा साबुदाणा आणि बटाटा छान बाइंड होईल आणि वडा देखील चांगला थापला जाईल आणि तळला देखील जाईल. तर इथे बघा मी 1 चमचा एवढं लिंबाचा रस यामध्ये घालून घेणार आहे. हा देखील ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर घालू नका. तर अशा पद्धतीने बघा 1 चमचा लिंबाचा रस टाकल्यानंतर पुन्हा एकदा सर्व एकजीव करून घेणार आहे हे मिश्रण मी. तर अशा पद्धतीने सर्व मिश्रण एकजीव झाल्यानंतर मी हाताला थोडंसं शेंगदाण्याचं तेल लावून घेणार आहे. तुम्हाला तूप लावायचं असेल तर तुम्ही तूप देखील लावू शकतात. आणि हे वडे तुम्हाला साजूक तुपात तळायचे असले तर तुपात तळू शकतात किंवा तेलात देखील तळू शकतात शेंगदाण्याच्या. तर इथे बघा अशा पद्धतीने हाताला तेल किंवा तूप लावल्यामुळे वडा थापताना हाताला चिटकत नाही. आणि इथे बघा अशा पद्धतीने छान याला असं चपटं करून घ्यायचं आहे. आणि इथे मी मेदूवड्यासारखे याला होल पाडून घेणार आहे. तुम्हाला जर नुसता चपटा वडा तयार करायचा असेल तर तुम्ही तसा देखील करू शकतात. तर अशा पद्धतीने हे वडे मी थापून घेणार आहे. आणि माझ्या पद्धतीने जर तुम्हाला वडे करायचे असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कुठेही स्किप करू नका बघताना. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि इतरांना शेअर देखील करा. तर अशा पद्धतीने बघा दुसरा वडा देखील मी तुम्हाला हाताला तेल लावून छान थापून दाखवलेला आहे. आणि खूप जास्त जाडही ठेवायचा नाही आणि खूप जास्त पातळही करायचा नाही आहे. अशा पद्धतीने हा वडा थापायचा आहे आणि याला छान असं होल पाडून घेतलेला आहे. तर मस्त असे हे वडे बघा मी प्लेटमध्ये छान एवढे तयार करून घेतलेले आहेत. आधी एवढे मी तुम्हाला तळून दाखवते आणि नंतर बाकीचे करून घेणार आहे.
तर इथे वडे आपण थापलेले थोड्या वेळ 1-2 मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहे आणि तोपर्यंत आपण इथे चटणी तयार करून घेणार आहे. तर इथे शेंगदाणे आणि मिरची मी आधी कोरडेच वाटून घेतले आणि नंतर त्यामध्ये थोडंसं दही टाकून घेतलेलं आहे. नंतर मी यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे, चवीपुरती साखर टाकून घेणार आहे. तर व्यवस्थित हे सर्व मिश्रण तयार झाल्यानंतर आपण हे मिक्सरमध्ये काढणार आहे आणि मिक्सरमध्ये काढताना मी यामध्ये थोडंसं पाणी देखील ॲड केलेलं आहे. तर व्यवस्थित ही आपली चटणी तयार झालेली आहे. एकदम साधी सिंपल अशी चटणी आहे. आमच्याकडे उपवासाला कोथिंबीर वगैरे काही चालत नाही. तुमच्याकडे चालत असेल तर तुम्ही या चटणीमध्ये ती घालू शकतात. आणि जिरे देखील आमच्याकडे उपवासाला चालत नाही, त्यामुळे या चटणीला मी फोडणी देखील घालणार नाही आहे, अशीच सिंपल अशी ठेवणार आहे. तर मिक्सरचं ते जे काही चिटकलेलं होतं ते चटणीचं ते मी स्वच्छ धुवून या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि छान अशी पातळ चटणी तयार करून घेतलेली आहे. एकदम सिंपल साधी अशी चटणी आहे, पण चवीला एकदम भन्नाट अशी आहे. आणि तुम्हाला दाटसर चटणी आवडत असेल तर तुम्ही पाणी ॲड करू नका, तशीच चटणी ठेवा. तर त्यानंतर इथे बघा मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं होतं. ज्यावेळेस आपण वडे तळणार आहोत त्यावेळेस आच गॅसची जी आहे ती मोठीच असली पाहिजे. मंद गॅसवर किंवा मीडियम गॅसवर असताना वडे त्यामध्ये टाकू नका, ते फुटू शकतात किंवा मग खूप जास्त ऑइली होऊ शकतात. तर अशा पद्धतीने जेव्हा तुमचं तेल छान कडकडीत असं तापलेलं असेल तेव्हाच तुम्ही हे वडे तेलामध्ये सोडा. हाय फ्लेमवरच हे वडे चांगल्या पद्धतीने तळले जातात आणि छान क्रिस्पी कुरकुरीत होतात. वरतून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असे हे वडे तयार होतात. तर ज्यावेळेस तुमचा वडा खाली सेट होईल त्याचनंतर हा पलटायचा देखील आहे. लगेच घाई करायची नाही आहे वडे पलटण्यासाठी, नाहीतर ते वडे त्यामध्ये फुटतील किंवा अंगावर उडण्याचीही शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही जरा सावधगिरीनेच हे वडे तळा आणि मोठ्या आचेवर तळा. त्यामुळे व्यवस्थित असे हे वडे तयार होतील आणि तुम्हाला छान क्रिस्पी कुरकुरीत वड्यांचा आनंद देखील घेता येईल. तर अशा पद्धतीने बघा पहिली बॅच मी जी टाकलेली आहे ती एकदम दोनच वडे टाकलेले आहेत. कधीही नेहमी तळताना पहिली बॅच कमी प्रमाणातच टाकायची, म्हणजे आपल्याला तेलाचा अंदाज येतो किती तापलंय काय नाही, आणि त्यानंतर तुम्ही जास्तीचे वडे सोडून घेऊ शकता. तर आपली पहिली बॅच चांगल्या पद्धतीने तळून निघली आहे. तर इथे मी दुसरी टाकून घेतलेली आहे. ही देखील छान गोल्डन ब्राऊन रंगावरती मी क्रिस्पी वडे होईपर्यंत तळून घेणार आहे. तर नंतर मी इथे 4 वडे टाकलेले आहेत आणि ते देखील हाय फ्लेमवरच टाकलेले आहे. हे वडे तळत असताना कुठेही कधीही गॅस कमी मीडियम असा करू नका आणि व्यवस्थित छान गोल्डन ब्राऊन रंगावरती हे वडे तळून घ्या. जास्तही करपू देऊ नका, नाहीतर मग चांगले लागणार नाहीत. अशा कलरचे होईपर्यंत तुम्ही तळा, मस्त वडे तयार होतात. तर इथे बघा मी प्लेट सर्व करून घेतलेली आहे. तर इथे छान मस्त आपले हे वडे वाढून घेतलेले आहेत ताटामध्ये आणि ही चटणी देखील मी इथे वाढून घेणार आहे. तर चटणी देखील छान झालेली आहे. तुमच्याकडे जर जिरे चालत असतील तर तुम्ही जिऱ्याची फोडणी नक्की घाला या चटणीवर. तर आमच्याकडे चालत नाही म्हणून मी इथे साधी सिंपल ठेवलेली आहे. तर मस्त आपले वडे, चटणी आणि यासोबत तोंडी लावायला मस्त हिरवीगार अशी तळलेली मिरची अशी प्लेट मी सर्व केलेली आहे. तर तुम्ही देखील माझ्या पद्धतीने असे साबुदाणा वडे नक्की करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट करून सांगा. तर इथे बघा मस्त असं वडा तोडायचा आणि चटणीमध्ये डीप करायचा आणि छान ह्या वड्यांचा आनंद घ्यायचा. तर नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कळवा. Thank you, धन्यवाद.